Bhakti Vijay Granth Marathi Kathasaar, अध्याय 16वा. भक्त कुर्मदास. कुर्मदास म्हणून एक ब्राह्मण पैठणास राहत असे. तो सूर्याच्या रथावर अरुणाचा अवतार होय. त्याला जन्मापासून हातपाय नव्हते. श्रीहरीची भक्ती करण्याकरताच त्याने अवतार घेतला होता. एके दिवशी गावात कीर्तन चालले असताना त्याचा गजर त्याला ऐकू आला. तेव्हा ते कीर्तन ऐकण्याकरता तो सरकत सरकत तिथे गेला. कीर्तन करणारा हरिदास प्रेमाने ईश्वराच्या लीला वर्णन करत होता. त्या ऐकून कुर्मदासाला परमसंतोष झाला. त्या कीर्तनात अतिसुरस असे पंढरी महात्म्य ऐकून त्याला पंढरपुरात जाण्याची इच्छा उत्पन्न झाली. त्याने आपला मानस लोकांना कळवला. तेव्हा ते हसून म्हणाले की तुला हात पाय नाहीत, मग तू कसा जाणार? ते ऐकून तो त्यांना म्हणाला की अनायासे म्हणजे सहजच कष्ट न करता मला हा नरजन्म मिळाला आहे. आता मी जर पंढरपुरास गेलो नाही तर माझा 84चा फेरा चुकणार नाही. याप्रमाणे मनात निश्चय करून कुर्मदास एक दिवस पैठणाहून निघाला आणि संध्याकाळपर्यंत सरकत सरकत गावाबाहेरील एका मारुतीच्या देवळापर्यंत तो येऊन पोहोचला. दिवसभरात काही खाण्यापिण्यास न मिळाल्यामुळे त्याला तहान आणि भूक लागली, म्हणून तो पंढरीनाथाचा धावा करू लागला. त्याची दीनवाणी ऐकून पांडुरंग व्याजबट्टा करणाऱ्या व्यापाऱ्याचा वेश घेऊन तेथे आला आणि त्याला म्हणाला की तुम्हास हातपाय नाहीत आणि तुम्ही इकडे कोणीकडे आलात? तेव्हा तो म्हणाला की माझं नाव कुर्मदास आहे, मी पंढरपूरला जात आहे. तेव्हा वेशधारी विठोबा म्हणाला की बरं झालं, आम्हालाही संगत सोबत झाली. मग कुर्मदासाने त्याला विचारलं की तुम्ही कुठे जाणार, तुमचं नाव काय? तेव्हा रुक्मिणीकांत म्हणाला की मला विठोबा ख्रिस्ती असं म्हणतात. पंढरीस आमचं दुकान आहे, तेथे मला नेहमी जावं लागतं. आमचा गावोगावी व्यापार आहे, म्हणून मी मुक्काम करत करत तिथे जाणार आहे. हे ऐकून कुर्मदासाला परमसंतोष झाला. मग स्वयंपाक करून विठोबाने त्याला जेवू घातलं आणि त्याला पांघरावयास एक धोतर दिलं आणि म्हणाला की तुम्ही उद्या जेथे राहाल तेथे मीही येईन. जेवण्या खाण्याची तुम्ही काही एक चिंता करू नका. मी यात्रेकरूंचा शक्य तितका समाचार घेत असतो. इतकं म्हणून पंढरीनाथ तेथून दूर जाऊन अदृश्य झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी तेथून निघून कुर्मदास सायंकाळी पुढच्या गावी वस्तीत राहिला. तेथे विठोबाने पुन्हा ख्रिस्ती वेशाने येऊन त्याचा समाचार घेतला. याप्रमाणे मजल दरमजल करीत कुर्मदास लहुळ गावास कार्तिक महिन्यात येऊन पोहोचला. कार्तिक शुद्ध दशमीस लहुळ गावाहून यात्रा पंढरपुराला जाण्यासाठी निघाली. तेथून पंढरपूर 7 कोस दूर होतं. तेव्हा कुर्मदासाच्या मनात आलं की उदयिक एकादशी असून आपल्याच्याने तितकी मजल तर आटोपणार नाही, एवढा अंतर आपण जाऊ शकणार नाही. म्हणून त्याने यात्रेकरूंना हात जोडून सांगितले की माझा नमस्कार विठोबाला सांगा. पंढरपूर अद्याप 7 कोस लांब असून एका दिवसात माझ्याच्याने इतके लांबवर येणार नाही.
येववणार नाही. येथपर्यंत येऊन तुझे चरण अंतरतात म्हणून मला अति वाईट वाटत आहे. तरी आता आपण येथवर येऊन या दीनाचा उद्धार करा अशी प्रार्थना पांडुरंगास कळवा, असं तो लोकांना म्हणाला. इकडे पंढरीस महाद्वारात नामदेवाचे कीर्तन चालू होते. त्याचे प्रेम पाहून देवाने त्याला आलिंगन दिले आणि म्हटले की नाम्या, या जगात माझे पुष्कळ भक्त आहेत, तरी तुझे भाग्य मला अद्भुत दिसते, असे विठोबा नामदेवास बोलत आहेत. तो वारकऱ्यांचे थवेच्या थवे येऊन थडकले. त्यांनी महाद्वारात लोटांगण घातली आणि देवांचे दर्शन घेतले. त्यातील एका वारकऱ्याने कुर्मदासाचा निरोप देवाला सांगितला. तो ऐकून कुर्मदासाच्या भेटीची भगवंताला फार ओढ लागली. मग नामदेव आणि ज्ञानदेव यांना बरोबर घेऊन पांडुरंग विठ्ठल लहुळ गावी जाण्याकरता स्वतः निघाला. जाताना मध्ये सावता माळी याची भेट घ्यावी आणि नामदेवासही थोडे कौतुक दाखवावे असे देवाच्या मनात विचार आला. म्हणून सावता माळ्याच्या घरापर्यंत गेल्यावर ज्ञानदेव आणि नामदेव या दोघांना बाहेर ठेवून पांडुरंग सावता माळ्याजवळ गेले. परंतु तो भजनात गढून जाऊन देहस्मृतीही विसरला होता. विठोबाने त्याला सावध केले आणि दोघांचे प्रेम आलिंगन झाले. त्यानंतर सावत्या माळींनी विठोबाला म्हटले की आपण अमळ म्हणजे सध्या विश्रांती घ्या, मी पूजा करतो. पण देव म्हणाला की बाहेर दोन चोर उभे असून मला त्या दोघांचे फार भय वाटते, म्हणून अगोदर मला लपण्यासाठी जागा दे. तेव्हा सावता माळ्याने तात्काळ आपले पोट चिरून त्यात विठोबास लपवले. इकडे विठोबास उशीर झाल्यामुळे नामदेवाला चिंता उत्पन्न झाली. विठोबाच्या विरहाने तो अगदी व्याकुळ होऊन त्याचा धावा करत आहे. तो सावता दृष्टीस पडला. मग त्याने सावत्याला विचारले, परंतु तो विठ्ठल रूप होऊन गेला होता, देहाची शुद्धी त्याला नव्हती. मग नामदेवाने सावत्यास सावध करून बरीच विनवणी केली आणि देवाचा धावा केला. तेव्हा सावता माळी म्हणाले की नामदेवा, थोडा धीर धरा, विठोबा तुम्हाला लवकर भेटेल. असे म्हणून सावत्यांनी नामदेवाच्या पायावर मस्तक ठेवले. थोड्या वेळाने नामदेवाने पुन्हा विनंती केल्यावर सावत्या माळींनी आपले पोट चिरून विठोबाला पुन्हा बाहेर काढले आणि नामदेवाची भेट करवली. सावत्याची भक्ती पाहून नामदेव खजील झाले. पुढे ते चौघेही निघून कुर्मदासाकडे लहुळ गावी आले. पंढरीनाथ याला पाहताच, भगवंताला पाहताच कुर्मदासाने त्याच्या पायावर मस्तक ठेवले. त्यावेळी विठोबाने चतुर्भुज होऊन कुर्मदासांना दर्शन दिले आणि त्यांना म्हटले की तुम्ही कोणताही वर मागा, मी तो वर तुम्हाला देण्यास तयार आहे. तुमचे मनोरथ पूर्ण करण्याकरताच मी आलो आहे. हे भाषण ऐकून कुर्मदास म्हणाले की तुम्ही आता येथून जाऊ नये. एवढीच विनंती मान्य करून विठोबा तेथेच राहिले. तेव्हापासून ज्याप्रमाणे पंढरीचा महिमा त्याचप्रमाणे लहुळ क्षेत्राचा महिमा वाढला. आषाढी कार्तिकी एकादशीस येथेही मोठी यात्रा भरते आणि भक्तमंडळी तेथे देखील दर्शनासाठी जातात. इति शुभम.
पुढील अध्याय 17वा. भक्त राका कुंभार. राका नावाचा एक कुंभार पंढरपुरास राहत असे. हा मोठा भगवत भक्त होता. त्याची स्त्रीसुद्धा महान पतिव्रता होती. तिचे नाव बाका. ती नेहमी पतीच्याच आज्ञेप्रमाणे वागत असे. त्यांना एक कन्या होती, मुलगी होती, तिचे नाव बंका. पांडुरंगाच्या ठिकाणी त्या सर्वांचे अतिशय प्रेम होते. मडकी तयार करतानाही राकाचे भगवत चिंतन चालू असे. मडकी तयार करून विकून राका आपला उदरनिर्वाह करी. एके दिवशी असे घडले की भाजण्यासाठी तयार केलेली मडकी राकाने जेथे रचून ठेवली होती त्यातील एका मडक्यात एका व्यालेल्या मांजरीने आपली पिले नेऊन ठेवली. मडक्यात जाऊन मांजरी आपल्या पिलांना दूध पाजत असे. नेहमीप्रमाणे बरीचशी मडकी तयार झाल्यानंतर आवा भाजण्याकरता राख्याने सर्व मडकी रचून आव्याला अग्नी लावला. भगवत चिंतनाने त्या नादात मांजरीची पिलं असलेले मडके बाजूस काढून ठेवण्याचं राकाच्या लक्षात आलं नाही. आवा पेटल्यानंतर मांजरी आपली पिले शोधत तेथे येऊन ओरडू लागली. तिला पाहताच राख्याला मांजरीच्या पिल्लांची आठवण झाली आणि आपली चूक त्याच्या लक्षात आली. तेव्हा राका कपाळावर हात मारून ऊर बडवून घेऊन दुःख करू लागला आणि स्त्रीस म्हणाला की आज माझ्या हातून मोठा अन्याय घडला आहे. तो हा की या मांजरीने पिले ठेवलेला डेरा चुकून आव्यात तसाच राहून गेला. त्याची मला आठवण राहिली नाही. आता आवा तर पेटला आहे, मांजरीची पोरं आत होरपळून जातील, आता काय करावं, असे म्हणून त्याने धाडकन जमिनीवर अंग टाकले. ते पाहून त्याची पत्नी बाकाही मूर्छित पडली. थोड्या वेळाने सावध होऊन ती म्हणते की हे पंढरीनाथा, या संकटापासून आमची सोडवणूक कर आणि मांजरीची पिलं जिवंत ठेव. मग ती भ्रतारास नवऱ्यास म्हणाली की संकट निवारण होण्यासाठी स्वामी देवाला काहीतरी नवस करावा. तेव्हा त्याने विठोबाला नवस केला की हे पांडुरंगा, जर ही पिलं वाचली मांजरीची तर मी यापुढे संसार सोडून देईन. अंतर्यामी दुःख करत ते दोघेही करुण स्वराने पांडुरंगाचे स्तवन करू लागली. अन्न पाण्यावाचून 3 दिवस ती सारखी तेथे बसून पांडुरंगाचा धावा करत राहिली. मांजरीही तेथे सारखी बसून ओरडत होती. तिसरे दिवशी आवा भाजून तयार झाल्यावर मडकी दिसू लागली. काही मडकी राख्याने उतरल्यानंतर एका आव्यातून मांजरीच्या पिलांचा शब्द ऐकू येऊ लागला. तेव्हा त्याच्या आनंदास पारावार राहिला नाही. पंढरीनाथ आपल्याला पावला असे त्याला वाटले. पिले जिवंत पाहिल्यावर राका आपल्या पत्नीला म्हणाला की मी संसार करणार नाही म्हणून पंढरीनाथाला नवस केला आहे. विठोबा आज आपल्याला पावला आणि त्याच्या कृपेने मांजरीची पोरं जिवंत राहिली. आता मी संसाराचा त्याग करणार. त्याची पत्नी बाकाही त्याच्या म्हणण्यास कबूल झाली. त्याने गावातील विप्रांना बोलवून आपला सर्व संसार लुटवला आणि एका वस्त्रानिशी राका, बाका आणि त्यांची मुलगी बंका हे तिघेही घराबाहेर पडली. नंतर उदरनिर्वाह होण्याकरता जगण्यासाठी रानात पडलेल्या काटक्या गोळा करून त्याची मुळी बांधून ती विकत होते आणि जे मिळेल त्यात ते अतिथीस भोजन घालून मग आपण जेवत होते. याप्रमाणे त्यांचा क्रम सुरू झाला. तरी त्यांची वृत्ती, स्वभाव निरंतर पांडुरंगाच्या भजनाकडे जडलेली असे. एके दिवशी राकाची कन्या बंका स्नानाकरता नदीवर गेली असताना नामदेवाची मुलगी त्या समयी भीमेवर चिरगुटे धुत होती. ती कपडे धुताना बंकेच्या अंगावर काही शिंतोडे उडाले, म्हणून तिने तिला हळूहळू धुण्यासाठी सांगितले. ते तिला न आवडल्याने ती म्हणाली की कुंभारांना कसले आले सोवळे, मोठी आली सोवळे करणारी. तुम्ही संसार सोडून दारोदार हिंडता, परंतु तुझ्या बापाची निष्काम भक्ती नाही. तुम्ही पंढरीनाथाला संकट घालून मग संसाराचा त्याग केला. हे तिचं बोलणं ऐकून बंका चिडून म्हणाली की रडका नामदेव तर जगप्रसिद्ध आहे. परमेश्वराचे बौद्धरूप घेऊन राहिला असता तर डोके फोडून घेऊन त्याने त्याला कशाला बोलवले. याप्रमाणे त्या मुली एकमेकांचे उणीदुणी उत्तरं काढून आपल्या घरी परत गेल्या. नामदेव भजन आटोपून घरी आल्यावर त्याच्या मुलीने भीमातीरावर झालेले वर्तमान त्याला सांगितले. तेव्हा तो आश्चर्यचकित होऊन देवालयात गेला आणि विठोबास म्हणाला की राका कुंभार हा सकाम भक्त किंवा निष्काम भक्त आहे ते सांग. ते ऐकून विठोबा म्हणाला की त्याच्यासारखा वैराग्यशील भक्त या भूतलावर दुसरा कोणीच नाही. हे ऐकून भक्त राकाची वैराग्य स्थिती पाहण्याची नामदेवाने भगवंताकडे इच्छा दर्शवली. म्हणून नामदेवाला घेऊन विठोबा राक्याची परीक्षा पाहण्यासाठी अरण्यात गेला. त्यावेळी त्याने रुक्मिणीसही बरोबर घेतले होते. ऐन दोन प्रहराच्या त्या समयी राका, त्याची स्त्री आणि मुलगी असे तिघेही मुखाने विठ्ठल नामाचा गजर करत रानातील काटक्या गोळा करत चालले होते. झाडावरून पडलेली आणि अगदी सुकी काष्ठेच फक्त गोळा करत होते. त्यांची प्रचिती पाहण्यासाठी नामदेवाने रुक्मिणीला सांगून तिच्या हातातले रत्नजडित कंकण एका काटकीखाली ठेवले आणि मजा पाहत ते दूर बसले. काष्ठे वेचताना बंकेची नजर त्या कंकणाकडे गेली. बाकानेही जेव्हा ते कंकण पाहिले तेव्हा ती मुलीस म्हणाली की आज आपल्या भजनात कोणीतरी हे विघ्न उत्पन्न केले आहे. त्या कंकणावरचे हे काष्ठसुद्धा आपल्याला उपयोगी नाही, असं म्हणून तिने ते काष्ठ फेकून दिले जे त्याच्यावरचं निवडलेलं होतं, त्या कंकणावर ठेवलेलं आधीचं, आणि ते पुढे गेलेत. ते पाहून नामदेवाची त्यांच्या विरक्तपणाबद्दल खात्री झाली आणि आपणावर राका कुंभाराची कडी आहे, म्हणजे राका कुंभार हा खरोखरच श्रेष्ठ भक्त आहे असं नामदेवाने कबूल केल्यावर पांडुरंगाने त्यांना दर्शन देऊन मोठ्या प्रेमाने आलिंगन दिलं. राक्याने स्त्री कन्येसमवेत भगवंताच्या चरणावर मस्तक ठेवलं. पांडुरंगाच्या दर्शनाने त्यांना अतिशय आनंद झाला. इति शुभम.
या अध्यायातला पुढील गोष्ट आहे गोरा कुंभाराची. तेरढोकी गावात गोरा कुंभार हा एक मोठा भगवत भक्त राहत होता. कामधंदा करत असताना देखील त्याचे विठोबाच्या ठिकाणी भजन चालू असे. एके दिवशी अशी गोष्ट घडली की लहान मुलास अंगणात ठेवून त्याची बायको पाणी आणण्यासाठी गेली. त्यावेळी गोरा कुंभार मडकी करण्यास लागणारी माती चिखल करून पायाने तुडवत होता आणि तोंडाने पांडुरंगाचे स्मरण चालूच होते. इतक्यात त्याच्या स्त्रीने अंगणात ठेवलेले ते मूल रांगत रांगत तिकडे गेले आणि त्या मातीच्या चिखलात आळ्यात पडले. गोरा कुंभार पायांनी माती कालवत होता, खालीवर करत होता. मातीबरोबर त्याने त्या बाळाला तुडवले पायाखाली. परंतु ईश्वर भजनात निमग्न असल्यामुळे ते तुडवताना रडलेले मूलही त्याला समजलेले नाही. पाणी आणल्यावर त्याची स्त्री मुलास पाहू लागली आणि ती कुठे दिसेना म्हणून ती नवऱ्याकडे गेली. इतक्यात तिची नजर चिखलाकडे गेली. तो चिखल लाल झालेला पाहून मूल तुडवले गेल्याचे तिच्या लक्षात आले. त्यावेळी तिला फार वाईट वाटले आणि ती नवऱ्याला रागाने बोलली. तेव्हा मुलाचे दुःख बाजूला राहून भजनात विघ्न केले म्हणून तो तिला मारण्यासाठी धावला. त्यावेळी ती त्याला म्हणाली की जर मला हात लावाल तर तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे. ते ऐकून तो परत मागे फिरला आणि भजन करत एकीकडे जाऊन बसला. काही दिवसांनी बायकोचा राग शांत झाल्यावर त्याचे पाय चेपण्यासाठी त्याच्याजवळ ती गेली असताना गोरा कुंभार तिला म्हणाला की तू मला विठोबाची शपथ घातली आहेस म्हणून तू मला स्पर्श करू नकोस. तेव्हा अन्यायाची क्षमा करून माझा अंगीकार करा, स्वीकार करा म्हणून तिने विनंती करून त्याला सांगितले. परंतु गोरा कुंभार त्या गोष्टीला तयार होईना. विठोबाची शपथ घातल्यामुळे तो आपल्या बायकोस अजिबात स्पर्श करत नसे. काही दिवस गेल्यानंतर ही माहेरी गेली आणि हे झालेले वर्तमान तिने तिच्या आईबापांना कळवले आणि म्हटले की नवऱ्याने माझा त्याग केल्याने माझा संसार बुडाला, परंतु माझी धाकटी बहीण त्यांनाच दिली तर वंश तरी वाढेल. मुलीचे म्हणणे ऐकून बापाने धाकटी मुलगी गोरा कुंभारास लग्न लावून दिली. मोठ्या समारंभाने त्याचे लग्न झाल्यावर सासूसासऱ्यांनी गोरोबास सांगितले की आम्ही दोघी मुली तुम्हास दिलेल्या आहेत, आता दोघींचा प्रतिपाळ सारखा करावा, दोघींना सांभाळावं, तुम्हाला विठोबाची शपथ आहे. लग्नानंतर गोरोबा मोठीप्रमाणे धाकटीसही वागवू लागला. ते पाहून वडील स्त्रीने म्हटले, म्हणजे मोठ्या बायकोने म्हटले की माझ्या दुर्दैवाने माझी अशी दशा झाली, परंतु धाकटी का तुमच्यात मनास येत नाहीत? तेव्हा त्याने उत्तर दिले की तुझ्या बापाने मला विठोबाची शपथ घालून सांगितले आहे की दोघींना सारख्या रीतीने वागवा, म्हणून मला जशी तू अस्पर्श झाली आहेस तशीच ही सुद्धा आहे. हे ऐकून धाकटी बायको रडू लागली. मग थोरलीने तिची समजूत केली की आपण रात्री याचा विचार करू. रात्री गोरोबा निजल्यानंतर दोन्ही जणी ती जाऊन त्याच्या शेजारी निजल्या आणि त्यांनी त्याचे दोन्ही हात पाय आपल्या हृदयावर ठेवले. तो जागा होऊन पाहतो तो आपले हात स्त्रियांच्या छातीवर आहेत. तेव्हा त्याला अतिशय दुःख झाले आणि विठोबाची शपथ मोडून आपल्या हातांना त्यांचा स्पर्श झाला म्हणून त्याने आपले दोन्ही हातच तोडून टाकले. हे पाहून दोघी रडू लागल्या. थोरल्या बहिणीस तर फारच वाईट वाटले. हे पाहून गोरा म्हणाला की तुम्ही शोक का करता? विठोबा आपला पाठीराखा आहे, तो आपली काळजी घेईल. त्याचं नामस्मरण निरंतर करा. पुढे काही दिवसांनी आषाढी एकादशी आली. तेव्हा गोरोबा आपल्या दोन्ही स्त्रियांना घेऊन पंढरीला आला. त्यांनी चंद्रभागेमध्ये स्नान करून पुंडलिकाचे दर्शन घेतले आणि ते महाद्वारी आले. तेथे गोरोबाने दोघी स्त्रियांसह लोटांगण घालून देवांचे दर्शन घेतले. त्यावेळी गरुडपारावर नामदेवाचे कीर्तन चालू होते आणि ज्ञानदेव आदी करून भक्तमंडळी कीर्तन ऐकण्यासाठी बसलेली होती. गोरोबाही स्त्रियांसह तेथे जाऊन कीर्तन ऐकायला बसला. कीर्तनात जेव्हा लोक वर हात करून टाळ्या वाजवू लागले आणि भजन करू लागले, त्यावेळी आपले हात थोटे आहेत, कापले गेलेले असल्याने नाही येत, हे पाहून गोरोबाला फार दुःख झाले. भजन करण्याकरता हात देण्याबद्दल त्याने विठोबाची करुणा भागताच त्याला हात फुटले. हे नवल पाहून सर्वांना आनंद झाला आणि त्यावेळी जयजयकाराचा एकच गजर होऊन राहिला. रुक्मिणीकांत गोरोबास पावला आणि कीर्तनात हात फुटले असे ज्याच्या त्याच्या तोंडी झाले. हे कौतुक पाहून गोरोबाची ज्येष्ठ कांता, मोठी पत्नी, उठून पंढरी नायकास म्हणाली की देवा, कृपादृष्टीने तू आपल्या दासाकडे पाहिलेस, परंतु मी बालकावाचून कष्टी झाले आहे. माझी तुला कशी बरे दया येत नाही? अशी तिची विनवणी ऐकून पंढरीनाथ प्रसन्न झाला आणि तिचे चिखलात मेलेले मूल रांगत रांगत त्या सभेत मध्ये येत आहे असे तिच्या दृष्टीस तेव्हा पडले. ते पाहून सर्वांना पुन्हा आश्चर्य वाटले. मग गोरोबाची बायको धावत त्या बाळकाजवळ गेली आणि तिने मोठ्या प्रेमाने त्याला उचलून पोटाशी धरले, हृदयाशी कवटाळले. नंतर रुक्मिणीने गोरोबाला सांगितले की आजपासून तुझी शपथ मोकळी झाली, आता तू आपल्या दोघी स्त्रियांचा स्वीकार कर, अशी माझी तुला आज्ञा आहे. असे तिने म्हणताच सर्वांनी आनंदाने टाळ्यांचा गजर चालवला आणि गोरोबाने जगन्मातेच्या आज्ञेनुसार आपल्या स्त्रियांचा अंगीकार केला, स्वीकार केला. इति शुभम. इति शुभम. अध्याय 18वा. भक्त नामदेव. एकदा गोरोबाने भक्तमंडळीस हात जोडून विनंती केली की एक वेळ आपल्या चरणांच्या योगाने माझा आश्रम पवित्र व्हावा. त्यांनी त्यांचे आमंत्रण मान्य करून तेथून ते गोरोबाच्या गावी गेले. तेणेकरून त्यांना फार संतोष झाला. गोरोबाने सर्व भक्तांची षोडशोपचारे पूजा केली, पंचपक्वान्नांचे भोजन दिले. भोजनानंतर निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, नामदेव, सावतामाळी, मुक्ताबाई इत्यादी संतमंडळी बसलेली असताना ज्ञानदेव म्हणाले की गोरोबा, तुम्ही जे घट घरी बसवले त्यात कच्चे कोणते आणि भाजलेले पक्के कोणते ते निवडून काढून मला सांगा. ज्ञानदेवाचे म्हणणे गोरोबाच्या लक्षात येताच त्याने हातात थापटी घेतली आणि सर्वांच्या मस्तकावर मारत चालला. त्यावेळी सर्वजण शांत राहिले, कोणी काही तक्रार केली नाही. परंतु थापटी मारता मारता गोरोबा नामदेवापाशी आला तेव्हा तो मात्र नामदेव म्हणाला की उगीच का मारत सुटलास? हे नामदेवाचे बोलणे ऐकून गोऱ्याने ज्ञानेश्वरास सांगितले की हे मडके अजून जरा कच्चे आहे. तेव्हा मुक्ताबाई म्हणाली की गोरोबा, तुला अनुभव आहे म्हणून तू बरोबर परीक्षा केलीस. त्यावेळी सर्व लोक खदखदा हसू लागले. त्यामुळे नामदेव मनात ओशाळला.
शरमला. नामदेव तेथून निघून पंढरपुरास आला आणि विठोबास म्हणाला की गोरोबाच्या घरी माझा मोठा अपमान झाला. तेव्हा विठोबाने सांगितले की गोरोबाने जी परीक्षा केली ती खरी आहे. जो सद्गुरूला शरण गेला नाही त्याला कच्चा असंच म्हणतात. ते ऐकून नामा विरघळून गेला आणि देवास बोलला की माझ्या दुःखाचा तू परिहार करशील म्हणून तुला सांगण्यासाठी आलो, तर तूही असंच म्हणतोस. आता माझा निभाव कसा लागेल? ते ऐकून घेऊन विठोबाने सांगितले की नामदेवा, तू सद्गुरूला शरण जा, म्हणजे तुझे द्वैत खंडन होईल. तेव्हा नामदेव म्हणाला की देवा, मला सद्गुरू कशा करता पाहिजे? तू माझ्याजवळ असताना जीवास बंधन कसे होईल? तेव्हा विठोबा बोलू लागला की नामदेवा, मी सुद्धा रामावतारामध्ये वसिष्ठास शरण जाऊन गुरुकथन करून गुरु करून आत्मज्ञान अध्यात्मज्ञान विचारून घेतले. पुढे कृष्णावतार मी घेतला तेव्हाही मी सांदीपनी मुनींना शरण जाऊन त्यांना गुरु केला, तेव्हाच मला आत्मज्ञानाची प्राप्ती झाली. यासाठी जर तू माझे ऐकशील तर सर्व संतांना मान्य होशील. भगवंताने असे सांगताच नामदेवाने त्याचे पाय धरले आणि मी कोणाला शरण जाऊ म्हणून विचारले. तेव्हा विठोबाने सांगितले की विसोबा खेचर मल्लिकार्जुनाच्या देवालयात निजलेले आहेत. ते महाज्ञानी असून विरक्त आहे. तुम्ही तेथे जाऊन त्याला आपला गुरु करा. ते भाषण ऐकून नामदेवाचे डोळे आसवांनी भरून आले. नामदेव म्हणाला, देवा, तुझ्या वाचून माझ्याकडून एक क्षण देखील कंठवत नाही. तेव्हा पंढरीनाथ म्हणू लागला की नामदेवा, लोकाचारासाठी तुला गुरु केला पाहिजे. हे ऐकून नामदेव तिथून निघाला. नामदेवाने पांडुरंगाच्या उपदेशाप्रमाणे मल्लिकार्जुनाच्या देवालयात येऊन पाहिले. तेव्हा तेथे विसोबा वाहनांसकट म्हणजे चपला घालून सांबाच्या शिवलिंगाच्या पिंडीवर पाय ठेवून निजलेला दिसला. ते पाहून तो मनात अगदी खिन्न झाला. नामदेव हा अपशकून आहे असे त्याला वाटले. तो त्याला जागे करून म्हणाला की तुम्ही मोठे साधू म्हणवता आणि साक्षात शंकराच्या मस्तकावर पाय ठेवून निजता, यावरून तुमचे ब्रह्मज्ञान कळून आले. तेव्हा विसोबाने त्याला सांगितले की मी ही चूक केली, परंतु आता मला उठावायची शक्ती नाही आहे, म्हणून जिथे शंकर नसेल तिथे तू माझे पाय उचलून ठेव. हे ऐकून नामदेवाने त्याचे पाय उचलले आणि स्वतः दुसरीकडे ठेवू लागला. परंतु जिथे तो ठेवी तिथेही पुन्हा खाली पिंडी दिसू लागली. जिकडे नामदेव पाय ठेवण्यास जाई तिकडे पिंडी दिसू लागून शेवटी नामदेवाला सर्वत्र शंकरमय झालेले दिसू लागले. हे पाहून नामदेवाचा अभिमान नाहीसा झाला. त्याला आपणही शिवरूप झाल्याचा अनुभव आला आणि तेव्हा त्याने विसोबास शरण जाऊन वंदन केले. तेव्हा विसोबाने नामदेवाला शिवाचे स्वरूप काही कानडी शब्दांनी वर्णन करून सांगितले आणि नामदेवाच्या मस्तकावर हात ठेवला. तेव्हा रुक्मिणीकांताची हृदयस्थ ओळख नामदेवास पटली. एके दिवशी पांडुरंगाने संतमंडळींसमक्ष नामदेवास आलिंगन देऊन म्हटले की तू गुरु केल्यापासून मला आता विसरत चालला आहेस. तेव्हा त्याने उत्तर दिले की आता माझा द्वैतभाव विरघळला असून तुझ्या आणि सद्गुरुनाथांच्या स्वरूपात मला भेद दिसत नाही. मग पांडुरंगाने सर्व संतांना सांगितले की आता नामदेवाचे मडके कच्चे राहिले नाही.
ऐकूया पुढील कथा, परिसा भागवत. परिसा भागवत हा पंढरपूरचा राहणारा. त्याने मोठे अनुष्ठान करून देवीची आराधना केली होती. ती प्रसन्न झाल्यावर त्याने वर मागितला की देवी, माझे चित्त तुझ्या भजनी निरंतर स्थिर राहो आणि मला पोटाची काळजी न पडो. तेव्हा रुक्मिणी मातेने त्याला एक परीस देऊन सांगितले की हा नीट जीवापलीकडे जपून ठेव. तेव्हा त्याला अतिशय हर्ष झाला आणि त्याने आपली स्त्री कमळजा हिला तो नीट ठेवण्यास सांगितले. तो पाहून तिलाही संतोष झाला. ही गोष्ट बाहेर फुटली तर दुसरी संत मंडळी मला हसतील, म्हणून याविषयी कोणाजवळ बोलू नकोस असे त्याने आपल्या बायकोस सांगून ठेवले होते. परंतु एके दिवशी कमलजा चंद्रभागा नदीचे पाणी घेऊन घरी येत असताना वाटेत नामदेवाची बायको राजाई तिला भेटली. रस्त्यात त्या दोघी गोष्टी करत असताना आम्हाला रखुमाबाईने एक परीस दिला आहे म्हणून कसली काळजी नाही असं कमलजा नकळत बोलली. ते ऐकून राजाईने तिच्याजवळ तो घटकाभर मागितला आणि तिनेही तो देण्याचं कबूल केलं. पुढे एके दिवशी परिसा भागवताच्या नकळत त्याच्या पत्नीने कमलजेने राजाईस तो परीस आणून दिला. त्यापासून झालेले सोने विकून राजाईने त्याचे बरेच सामान आणले. थोड्या वेळाने नामदेव घरी आल्यावर पक्वान्नांचा थाट पाहून स्त्रीस राजाईस विचारू लागला. तेव्हा तिने सांगितले खरी हकीकत. तेव्हा नामदेवाने तो परीस मागून घेतला आणि चंद्रभागेत नेऊन टाकून दिला. दुसऱ्या दिवशी परिसा भागवताने आपला परीस कुठे आहे म्हणून बायकोस विचारताना तिने तो राजाईस दिल्याचे सांगितले. तेव्हा बायकोवर रागावून तो तिला घेऊन ताबडतोब राजाईकडे गेला. राजाईने त्यांना बरोबर घेतले आणि चंद्रभागेवर नेऊन नामदेवांची गाठ घालून दिली. तेथे नामदेवाने परीस नदीत फेकल्याचं समजताच त्यांनी आकांत मांडला. तसेच जमलेल्या गावकऱ्यांनीही नामदेवाला दोष दिला. तेव्हा नामदेवाने चंद्रभागेत उडी टाकून ओंजळभर खडे काढून यातून तुमचा परीस कोणता ते निवडून घ्या म्हणून सांगितलं. त्यांनी ते खडे लोखंडास लावून पाहता सर्व खडे परीस निघाले. हे कौतुक पाहून लोक ओशाळले, शरमले. परिसा भागवत अगदी लीन होऊन नामदेवास शरण आला आणि मग त्याने त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती परिसा भागवतला करून दिली नामदेवाने. तेणेकरून तो अगदी विरक्त होऊन नामदेवाचा शिष्य झाला. इति शुभम. पुढील अध्याय 19वा. भक्त नागनाथ. जगन्मित्र नागनाथ हा परळी वैजनाथ इथे राहत असे. तो गावात भिक्षा मागून आपला निर्वाह चालवी. त्याचे कीर्तन ऐकण्यासाठी लोकांची फार गर्दी होत असे. त्या गावातील बहुतेक लोक त्याला मान देत असत, परंतु काही लोक निंदा करत. नागनाथ मात्र त्यांच्याकडे लक्ष देत नसे. रात्री नागनाथ निजलेला पाहून एके दिवशी काही दुष्टांनी त्याच्या घरास आग लावून दिली. तेव्हा तो जागा झाला आणि पाहतो तो खोपट जळत आहे, त्याची झोपडी जळत आहे.
त्याची मुलं लेकरं आत निजलेली होती. ते संकट पाहून त्याने पंढरीनाथाचे पाय आठवले आणि तो म्हणाला की हे रुक्मिणी रमणा, या संकटाचा परिहार करून तुझ्या वाचून कोण बरं करणार? त्याची विनवणी ऐकून पांडुरंगाने तत्क्षणी येऊन त्यांचं संरक्षण केलं. नागनाथाच्या झोपडीस आग लागली ही बातमी सकाळी सर्व गावभर पसरली. तेव्हा सर्व लोक चौकशी करण्याकरता तिथे धावून आले. परंतु नागनाथाचे खोपट जळून गेले असताना देखील आतील कोणालाही थोडीसुद्धा इजा झाली नाही हे कौतुक ऐकून सर्वांना आश्चर्यचकित झाले. त्यांनी नागनाथाला दंडवत करून म्हटले की तू खरा भक्त आहेस अशी आमची खात्री झाली. पुढे नगरवासी लोकांनी त्याला एक जमीन इनाम देण्याचा बेत करून त्याच्यापाशी ही गोष्ट काढली. तेव्हा तो म्हणाला की मला जमीन कशाला पाहिजे, मी गावात भिक्षा मागतो तेणेकरून माझ्या कुटुंबाचे पोषण होत आहे, मला या भूमीची गरज नाही. हे त्याचे निर्लोभयुक्त भाषण ऐकून लोक म्हणाले की आम्ही तुमच्या नावाने इनाम लिहून देतो, मग कोणीही उत्पन्न खाओ. असे म्हणून लागलीच सनद लिहिली. ती अशी की परळी वैजनाथ या गावी एक चाहूर जमीन जगन्मित्र नागनाथ याला इनाम दिले आहे. गावचे शेतकरी कष्ट करून त्या जमिनीत धान्य पिकवत होते आणि धर्माकडे लावत होते. याप्रमाणे बहुत दिवस चालले असताना मध्येच एक विघ्न उपस्थित झाले. एक नवीन यवन हवालदार त्या गावात आला. त्याने काहीतरी कारण काढून ती इनामी जमीन जप्त करण्याचा विचार ठरवला. ते लोकांना समजल्यावर धर्मकार्याच्या आड येऊ नकोस म्हणून त्यास बऱ्याच लोकांनी सांगितले, तरी तो कोणाचेही ऐकेना. एक दिवस तो हवालदार जगन्मित्र नागनाथ याच्या घरी जाऊन त्याला सांगू लागला की आपल्या घरी लग्नाला देवप्रतिष्ठेस व्याघ्राचे दैवत लागते. आज संध्याकाळपर्यंत तू वाघ आणून दे, नाहीतर तुझे इनाम खालसा करीन. तेव्हा नागनाथाने वाघ आणून देण्याचे कबूल केले. मग नागनाथ अरण्यात जाऊन ईश्वराचा धावा करू लागला. तो म्हणाला की हे कृष्णा पंढरीशा, हवालदाराला वाघ आणून देतो असे मी वचन दिले आहे, तरी हे संकट आता तू निवारण कर. हे ऐकून श्रीहरी व्याघाचे रूप घेऊन नागनाथाजवळ आले आणि त्याला बरोबर घेऊन नागनाथ गावाकडे चालला. नागनाथ वाघास घेऊन गावात येत आहे हे काही गुराख्यांनी पाहताच ही गोष्ट गावात येऊन सांगितली. ते ऐकून सर्व लोक भयभीत झाले आणि जिकडे तिकडे लपू लागले. कित्येकांनी हवालदारास सांगितले की तुझ्या दुष्ट आचरणाने संपूर्ण गावाचा फडशा होण्याची वेळ मात्र आली आहे. वाघाने गावात येऊ नये म्हणून लोकांनी वेशीचे दरवाजे बंद केले, परंतु वाघाने एक डरकाळी फोडताच ते दार खाडदिशी उघडले. तो आवाज ऐकून बायका मुलांनी एकच आकांत मांडला. तेव्हा नागनाथाने सर्वांना अभय देऊन सांगितले की ज्याचे कर्म तो भोगेल, तुम्ही निर्भयपणे रमानायकाचे, विष्णूचे, कृष्णाचे भजन करा. मग तो वाघास घेऊन हवालदाराकडे आला आणि त्याला हाक मारून म्हणाला की हे हवालदारा, तुझ्या सांगण्याप्रमाणे दैवत आणले आहे. परंतु वाघाच्या डरकाळ्या ऐकून तो हवालदार अगदी घाबरून गेला आणि घरातून बाहेर येईना. शेवटी आपल्या स्त्रीचे वचन ऐकून तो हवालदार बाहेर आला आणि त्याने हात जोडून अन्यायाची क्षमा मागितली. तेव्हा नागनाथ त्या वाघास घेऊन परत रानात गेला. तेथे जगज्जीवनाने ते वाघाचे रूप टाकून चतुर्भुज रूप धारण करून जगन्मित्र नागनाथाला प्रेम आलिंगन दिले. इति शुभम.
अध्याय 19वा संपूर्ण झाला. 57 भागांमधल्या या कथासारामध्ये पुढील भागापासून आपण भक्त जोगा परमानंद याच्या कथा आणि इतर भक्तांच्या कथा जाणून घेऊया. जय जय रामकृष्ण हरी. गुड रिडींग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा आपल्या आप्त परिचित मित्रांना. कमेंट सेक्शनमध्ये तुमचा अभिप्राय, तुमचं मत लिहायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओसहित इतरही व्हिडिओजचे पूर्ण भक्तिविजय ग्रंथाच्या सगळ्या व्हिडिओची प्लेलिस्ट, त्याची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर इतरही कथा जसं की साई सच्चरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार, दासबोध, रामविजय, हरिविजय, गरुड पुराण, गणेश पुराण, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, भगवद्गीता इत्यादी अनेक ग्रंथ मराठीमध्ये अर्थसहित आपण विस्तृतपणे समजावून सांगितले आहेत किंवा वाचन प्रस्तुत केले आहेत. संक्षिप्त कथासार रूपाने भावपूर्ण अर्थाच्या या सर्व कथा, संतचरित्र कथा, अवतार कथा आपण अवश्य ऐकाव्या ही नम्र विनंती. या सगळ्यांची प्लेलिस्ट खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत. गुड रिडींग चॅनलवर स्वतः भेट देऊन तुम्ही ते व्हिडिओज आणि त्या प्लेलिस्ट पाहू शकता. त्याचबरोबर इतर मराठी ग्रंथांसहित मराठी आरत्यांचे अर्थ सांगणारे व्हिडिओज आणि स्तोत्रांचे, अष्टकांचे अर्थ समजावणारे व्हिडिओजसुद्धा त्यांच्या वेगळ्या सेपरेट प्लेलिस्टसहित उपलब्ध झालेले आहेत. गुड रिडींग चॅनलवर त्याचा अवश्य लाभ घ्यावा. भेटूया भक्तिविजय ग्रंथाच्या मराठी कथासार भागात पुढील भागात. हरिओम.